माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur Lok Sabha मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी आज हिंगुलांबिका माता प्रकट दिनानिमित्त मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले. यावेळी प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते देवीची आरती देखील करण्यात आली. देवीचे दर्शन घेऊन मन प्रसन्न झाले असल्याची भावना यावेळी प्रणितीताई शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दिवसाची सुरुवात ही गणेशपेठेतील हिंगुलांबिका मातेचे दर्शन घेऊन केली. यावेळी त्यांनी देवी मातेची मनोभावे आरती केली. दरम्यान सोलापूरकरांची दुष्काळापासून सुटका होऊ दे, चांगले पर्जन्यमान व्हावे, शेतकऱ्यांच्या समस्या सुटून त्यांना चांगले दिवस यावेत असे साकडे देवीकडे त्यांनी मागितले. यावेळी प्रणिती शिंदे यांच्यासोबत मंदिर समितीचे अध्यक्ष किशोर कटारे, श्रीकांत अंबुरे, सुशांत अंबुरे, दत्तात्रय पुकाळे, rajkumar hanchate, विजय पुकाळे, सूर्यकांत महेंद्रकर, किसन गर्जे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.